अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा.
रस्ता दुरुस्त करा, अन्यथा टोल रद्द करा.
रस्ता दुरुस्त करा,
अन्यथा टोल रद्द करा.
रस्ता दुरुस्त करा,
अन्यथा टोल रद्द करा.
रस्ता दुरुस्त करा, काँग्रेसचा.
अन्यथा टोल
रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत, रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत.
रस्ता दुरुस्त करा.
हा वसूल केला जातो, तो बंद झाला पाहिजे. जोपर्यंत रस्ता तोपर्यंत टोल देणार नाही, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
पुणे कोल्हापूर हा राष्ट्रीय महामार्ग, या राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मौसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत, लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतो आहे. ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने 3 तास लागतात, त्या प्रवासाला 5.5-6 तास लागायला लागलेत. टोलवर या ठिकाणी गर्दी होती. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, ह्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती. या पलीकडे सुद्धा ॲम्ब्युलन्स ज्या असतात, जेव्हा राष्ट्रीय महामार्गावर किंवा काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते, त्या तिथं जेव्हा हे ॲम्ब्युलन्सेस ह्या रस्त्याने जातात, त्यांना सुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावा लागतो. आणि म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे. टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे. निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही, गैरसोय होती. 5.5-6 तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबईपर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो. हे आम्ही आज काँग्रेस पक्ष म्हणून सातारा, सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या टोलवर या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आंदोलन करत आहोत.
साहेब, एकीकडे आंदोलन केलं जात आहे तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ, मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून तो स्कॅन केले जात आहेत फास्टॅग गाडीचे.
नाही, कसले व्हिडिओ?
त्याचे जे व्हिडिओ आहेत ना, आता गाड्या तुम्ही सोडताय तिकडं, तर दुसरीकडे तिकडे कर्मचारी आहेत ना, ते फास्टॅग स्कॅन करतायत.
नाही, आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही, शासन ठोस निर्णय घेत नाही, तोपर्यंत टोल घ्यायचा नाही. आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत, नाहीतर ह्या ठिकाणी जे काय आहे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा ना राग सोसावा लागेल. ठीक.